भाऊ चव्हाण.
काय नाही पवार साहेब, बोला.
काय करताय?
काय नाही, यूट्यूब चॅनलला टाकायला.
युट्यूब चॅनल टाकताय?
हां, यूट्यूब चॅनलला आहे की, यूट्यूब आहे की आपलं.
होय का?
हां, यूट्यूबला टाकतो या नावाने, याच नावाने यूट्यूब आहे.
होय का?
हां.
चॅनल पण बनवलोय?
हां, लय दिवसांनी यूट्यूब चॅनल बरेच दिवसाचं आहे.
होय.
हां.
बनवायचे आणि टाकायचे का?
हां, तुमचं काय चाललं आहे, कसं काय लॉजिंगचा धंदा व्यवसाय सांगा.
शांत आहे आता सध्या.
तुमच्या लॉजिंगचं नाव सांगा.
श्रीनंद लॉज.
ठिकाण?
बस स्टँडच्या समोर. AC, non AC.
दोन्ही बी आहे. किती रूम आहे सगळे?
12.
12. हे आपलं अजिंक्यतारा नाव आहे.
हां हां.
हे संपूर्ण आपली पार्किंग आहे अजिंक्यतारा भक्तनिवासची. 2 एकर पार्किंग आहे.
वगैरे धरून 29 आहे, लहान लहान आहे.
असू दे, काय अडचण नाही.
काय आहे, कसं काय रूम आहे?
माणशी 100 रुपये घेतो मी.
100 रुपये घेता का?
हा, संडास, बाथरूम, गरम पाणी सकाळी सगळं. वाटलं तर दुसरीकडे विचारून या आणि मग नंतर माझ्याकडे या. हां.
ये ना, ये समोर ना.
हां, 2 फॅन आहेत प्रत्येक रूममध्ये, डबल फॅनच्या रूम आहेत.
हां.
12 बाय 20च्या रूम आहेत आपल्या.
हां.
म्हणजे 20 फूट लांबीची, 12 फूट रुंदीची. माणसं किती बसतात बघा. ही संपूर्ण पार्किंग आपलीच आहे. यूट्यूब चॅनलला टाकायला मी तुमचं हे नारळ फोडलेलं यूट्यूब चॅनलला गेलं आता.
हां.